नमस्कार मित्रांनो, लोक पै पै करून शहरामध्ये छोटीशी 2-4 गुंठे, 1 गुंठा, कोणी अर्धा गुंठा जमीन घेतं, मग ते बांधकाम करण्यासाठी PMRDमध्ये जातात. शहरात असेल तर पालिकेत जातात, ग्रामीण भाग असेल तर PMRDA म्हणजे काय की लोकांना छळून छळून नंतर परमिशन देणारी. 7-8 महिने लोकांनी चक्कर मारल्या तरी PMRDA बांधकाम करायला कोणत्याही परिस्थितीत परवानगी देत नाही. PMRDA परवानगी कोणाला देते तर फक्त मोठमोठ्या बिल्डरना देते, ज्यांच्याकडे दलाल आहेत, एजंट आहेत वगैरे ना देते. सामान्य माणूस फेऱ्या मारून मारून कागदपत्र देऊन देऊन कंटाळून जातो, पण त्याला परवानगी मिळत नाही. मग कुणीतरी स्थानिक एखादा पुढारी म्हणतो, भाऊ व्हा पुढे, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, साहेब व्हा पुढे, बांधकाम करा, मी तुमच्या पाठीशी. आणि मग लोक त्या स्थानिक कथित पुढाऱ्याच्या त्या शब्दावरती विश्वास ठेवून बांधकाम करतात आणि असं मग बांधकाम थोडं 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 वर जातं. थोडंसं वर दिसायला लागलं, त्याला कोंब फुटला, ते रोपटं लागलं की त्याच्यानंतर PMRDAची नोटीस येते, ते काम थांबवायचा प्रयत्न करतात. अधिकारी चिरीमिरी घेतात, काम थोडं वर जातं, मग अधिकारी थोडासा मोठा केक घेतात, काम थोडंसं आणखी पुढे जातं, मग अधिकारी त्या केकच्या नंतर त्यांचा एक मोठा खोका त्यांना पाहिजे असतो आणि मग ते न दिलं, तेवढे पैसे न दिले की त्या माणसाचं बांधकाम तोडलं जातं. माझ्या पाठी तुम्हाला दिसते ती जवळपास 6 माळ्याची मोठी बिल्डिंग आहे, जी मारुंजी शिंदे वस्ती सिटी सर्वे नंबर 45 या ठिकाणी गेल्या आठवड्याभरापासून हे बांधकाम तोडायचं काम चालू आहे. मित्रांनो, म्हणजे कल्पना करा, ज्या माणसाचं हे काम तोडलं असेल त्याला आयुष्यामध्ये परत उभं राहण्याची काहीतरी संधी मिळेल का? माणसं आत्महत्या करतील एवढा मोठ्या प्रमाणात मोठा लॉस PMRDचे लाचखोर अधिकारी ह्या सामान्य माणसाचं नुकसान करत असतात. ही जी तुम्हाला ब्रेकर नावाची मशीन दिसते निळीवाली, तिचं दिवसाचं भाडं मित्रांनो 2.5 लाख रुपये आहे. 2.5 लाख रुपये भाडं देऊन आता बघा हे बांधकाम म्हणजे हे तोडायचं काम गेले 4-5 दिवस चाललेले आहे, जवळपास आठवडा महिनाभर तरी हे दाखवतील आणि हे तोडायचा खर्चच जवळपास तुम्हाला सांगतो काही कोट्यवधी रुपयाची बिलं हे PMRDचे अधिकारी लावणार, त्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्सचं बिल लावणार, त्याच्यामध्ये पोलीस बंदोबस्त लावणार, याव त्याव मेडिकल ॲम्ब्युलन्स हे ते सगळे बिलं लावणार कचून. आणि म्हणजे ही बिल्डिंग जेवढी बांधायला खर्च आली ना, जवळपास तेवढाच खर्च हे बांधकाम तोडायला लावतील. मूळ मुद्दा आपला असा आहे की गैरप्रकारे माणसाला बिल्डिंग बांधण्यासाठी प्रवृत्त करायचं, त्याला पर्याय ठेवायचं नाही आणि शेवटी कुणीतरी परत म्हणजे जसं तुम्ही बांधकाम करा मी तुमच्या पाठीशी असं सांगणारे लोक असतात, तसंच मग त्यातलेच कुणीतरी एखादा तयार होतो किंवा अधिकारी असा एखादा तक्रारदार तयार करतात, शोधतात, त्याला तक्रार करायला लावतात आणि मग तो तक्रारदारही पैसे खातो, अधिकारी पैसे खातो, हा सपाटा पुढे चालूच राहतो आणि शेवटी कंटाळून त्या माणसाचे पैसे संपतात आणि त्या माणसाचे पैसे संपले की मग अधिकाऱ्यांचा आणि तक्रारदाराचा पेशन्स संपतो आणि मग ते असं कारवाई करतात, ते बांधकाम तोडतात. मित्रांनो, प्रचंड नुकसान PMRDA Pune जिल्ह्यामध्ये सगळीकडे करत आहे. मी हा व्हिडिओ काढण्याचं कारण असं की हे प्रचंड नुकसान फक्त एक मारुंजीमध्ये झालेलं नाही, शेकडो ठिकाणी PMRDA अशी गैरप्रकारे कारवाई करते आणि या संदर्भात मी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स, सुप्रीम कोर्टाचे काय आदेश घेऊन आलेलो आहे. ज्या ज्या लोकांची आतापर्यंत PMRDनं घरं दुकानं पाडली असतील त्यांना न्याय देण्यासाठी मी मैदानात आहे. जसं हे स्ट्रक्चर आहे, या चौधरींना जसा मी न्याय मिळवून देणार आहे, तसंच या PMRDनं ज्या ज्या ठिकाणी बांधकामात पाडली असतील त्या सर्वांना मी न्याय मिळवून देणार आहे. तुम्ही मला भेटायला या. आमच्या सनई छत्रपती शासन पक्षाच्या वतीने तुम्हाला कोर्टातून ही नुकसान भरपाई पूर्ण मिळवून देऊन हे सगळे अधिकारी कायदेशीरमध्ये जेलमध्ये टाकल्याशिवाय मी राहणार नाही, हा मी तुम्हाला शब्द देतो. ज्या ज्या नागरिकांचं नुकसान झालंय त्यांनी कृपा करून आम्हाला भेटा, आम्ही तुम्हाला पूर्ण नुकसान भरपाई मिळवून देऊ.